ना बोंबील लागतं शेंबडावानी, मग शेंबडावानी नाही लागत, लय भारी लागतं, एकदम क्रिस्पी कुरकुरीत. फायनली मित्रांनो, आपला वावीचा निटोस झालेला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनलमध्ये आगरी बाईक ट्रॅव्हल अँड रेसिपीजमध्ये. आणि आज खूप दिवसात आलो आहे आम्ही वरती टेरेसवर, म्हणजे नॉनव्हेजची रेसिपी असणार. आज आहे बुधवार, तर बघू शकता आम्ही आलो वरती. मस्त लोकेशन आहे बघा आमच्या टेरेसवर. आणि इथं सेटअप चालू आहे गॅसचा. हे बघा, मस्त गॅस चालू केले, सगळं सामान आहे आपल्याकडं. आज आहे वावीचा भाव आहे, वाम मच्छी, त्याचा आपण रस्सा बनवायचा आहे. त्याचा सगळा आपला मसाला रेडी आहे आणि फ्रायमध्ये करायचा बोंबील फ्राय. सगळे आयटम बघा इथं रेडी आहेत. आता आपण सुरुवात करू बनवायला. बघा आपली लसूण, मिरची आणि कोथिंबीर रश्श्यासाठी आम्ही हेच वापरतो. मस्त टाकले, आता बंद कर. गॅस जरा बारीक करायची, याला करपून द्यायचा नाही. आता आपण टाकू आपला मसाला, थोडा स्पायसी ना,
स्पायसी.
आणि हळद, ह्यो आपला थोडासा गरम मसाला. तीन आयटम टाकला आपण. करू मिक्स, थोडी गॅस वाढवू. टाकू आपण याच्यात वावीचा बाव, वावीचा बाव. तर या मित्रांनो, मस्तपैकी वावीचा बाव खायला. आणि रेसिपी सगळी बघा, मजा येईल तुम्हाला भरपूर. आमची सार्थकची रेसिपी आहे ही, माझी नाही. हे बघा, आता ऍड करू आपण थोडा टोमॅटो. हे तू नको पडू, तो बोंबीलसाठी ठेवलाय आपण फ्राय करायला. तो लसूण तर करू मिक्स. गॅस थोडी करू फास्ट. आता गॅस करू फास्ट आपण आणि याच्यात ऍड करू पाणी.
किती रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकू आणि उकाला घेऊ. पण बायकोने बघा कशी सगळी तयारी करून आणलं. फ्रायसाठी रवा, भाकरीचा पीठ, मसाला टाकले थोडा, त्यात मीठ पण टाकलेस का?
टाकले.
टाकलेस ना? किंवा आपला रस्सा झाल्यावर खोबरा आगरी स्टाईलमध्ये मीठ वगैरे सगळा मस्त सेटअप करून दिलता बायकोने माझ्यावर. ते बाबतीत बायको हुशार आहे माझी. अब इसमें डालेंगे आपण नमक स्वादानुसार. असा हे बघा, सार्थक सांगतो असा टाका या स्टाईलमध्ये. बस खुश. <laughs> चला आता कुकाला आलेला आहे आपला, तोपर्यंत तुम्हाला थोडे सिनेमॅटिक्स दाखवतो आमच्या टेरेसवरून, बघू शकता तुम्ही. आणि आजचा क्लायमेट बघा किती भारी आहे. हे बघा मस्त आता उकाला आलंय. आपला बाव शिजला, त्याला की टाकू आपण खोबरं न करू आपला निटोस फायनल. कसा वाटतंय कमेंट करून सांगा आपली रेसिपी. कलर बघा, कलर बघा मित्रांनो, कलर बघा बाई. वावीचा बाव सगळ्यां भारी. बाव तर आपला शिजत आले, थोडा मीठ टेस्ट करू नेहमीप्रमाणे. परफेक्ट आहे. चला बाव शिजले आता आपला, मस्त ॲड करू आपण खोबरा. गॅसचा थोडा आवाज येईल तुम्हाला, थोडा मॅनेज करून घ्या, माईक नाही ना आपल्यावर. आता करू गॅस कमी. फायनली मित्रांनो आपला वावीचा निटोस झालेला आहे. आता ठेवू साईडला न करू सुरुवात बोंबील फ्राय करायला. आणि मस्त लोखंडाचा तवा आहे आपल्यावर कडक. आणि बनवू आपण मच्छी फ्रायची तयारी. पण मच्छी फ्रायसाठी कुक होणार आहे चेंज. चला आता तुझा काम. आपला सेटअप असतं, सर्व सेटअप तोडला आहे. पावसाळ्यात सगळी वाट लागले, किती दिवस पाऊस होता म्हणून आपण नवीन जागेवर सेटअप केले सावलीत. ऊन पण कडक आहे एकदम, वरती समोर असं बघायला त्रास होता एवढा ऊन आहे. आता खूप चेंज झालेला आहे. लसूण काय
लसूण अख्खा टाकायचा आहे, थोडा ठेचलेला.
अक्का ना,
आता आपण याच्यात टाकू आपला मसाला, थोडीशी हळद,
मॅरिनेशन.
मॅरिनेशन, थोडी धना पावडर, मीठ आणि लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट ठेचलेली.
मस्त की मिक्स केलं आहे. मित्रांनो, बोंबील छोटे असोत का मोठे असोत, जेवढा छोटा असेल तेवढा भारी असतं. आणि जर मोठे असेल त्याला मधीतून असा चिराचा चिर करून त्याचे दोन भाग झाले पाहिजे, मग अजून टेस्ट भारी लागतं. तर बोलतात ना बोंबील लागतं शेंबडावानी, मग शेंबडावानी नाही लागत, लय भारी लागतं, एकदम क्रिस्पी कुरकुरीत. बघा येस ना पोऱ्या कैसा जेवण बनवत आहे. ही पोऱ्याची फरमाईश ना, रव्यावाला बोंबील.
रव्यावाला बोंबील पाहिजे त्याला.
टाकला पहिला बोंबील, दुसरा, बाबा बाबा, ही कौशी तलतं कौशी टाकतंय. एवढ्याला मी शिजून काढलं असतं तव्यांची बोंबील. बघला इथं शिजतन बोंबील. आणि इथं क्लायमेट बघा किती भारी आहे आज, लय भारी. अख्खा खाडी दिसतं आमच्या टेरेस अशी वर्षी, बघू शकता तुम्ही. त्याची हाईट कमी पडते मुंबई बघायला, डबे उभा आहे इथं बघा. आज मजा येते ना जरा.
हो.
मस्त क्रिस्पी कुरकुरीत बोंबील. व्हिडिओ बाई, व्हिडिओ बनवायला ना जाम मेहनत लागतं, तर व्हिडिओ जरा पूर्ण बघत जा, लाईक करा आणि शेअर पण करत जा.
शेअर करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरत जाऊ नका तुम्ही. भारी भारी रेसिपीज, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ. आता पावसाला संपला, आता आपला ट्रॅव्हलिंग सीझन सुरू होईल. पावसामुळे आपण जास्त ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज नाही टाकले.